समाधानी आहात का? समाधानी आहात का?
असं भेटतो समाधान राहायला पाहिजे.
ओके. कुठल्या आपण गाव कोणतं आपलं?
त्र्यंबकेश्वर पाहिजेच नाही पेक्षा एवढा नको आहे, पाचशे साडेपाचशे पाहिजे, पण मग कंटिन्यू पाहिजे.
कंटिन्यू पाहिजे.
एवढा नको आहे.
चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आज तारीख झालेली आहे सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस. कशी दिली हो?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये कॅरेट. लौंगी आहे का काही?
लवंगी लवंगी.
नव्वद रुपये किलो.
तीन किलो करतो मामा, तीनशे द्या.
नव्वद रुपये.
हा नव्वद लावा ना. नाही मामा, हे माल चांगले माल आहे.
एकशे वीस रुपये कॅरेट. एकशे वीस रुपये कॅरेट पत्ताकोबी. याची व्हेरायटी कोणती दादा? व्हेरायटी कोणती याची? सेंट.
नाही होणार एकशे तीस नाही.
कशी दिली?
दीडशे दीडशे रुपये. दीडशे दीडशे
शंभर नाही, दीडशे दीडशे. दादा टोमॅटो टमाटर साडेतीनशे. कोणती व्हेरायटी? तीनशे रुपये कॅरेट. दादा वांगे हो पाचशे रुपये. पाचशेला गेला का?
साडेपाचशे विकले.
साडेपाचशेला विकलं.
सहाशे चालू आहे.
ते सहाशे चालू आहे ना? पाचशे रुपये कॅरेट.
पाचशे रुपये लावला.
बीट काय भाव चालू आहे?
एकशे चाळीस.
लिलावात पण चांगला भाव आहे. लिलावात नाही टाकत तुम्ही? व्हेरायटी कोणती आहे? लालिमा. किती नग राहतात दादा हे? पस्तीस ते चाळीस नग.
उलटे स्वस्त गेले आज माहिती का?
कधी दिला हो दादा?
दीडशे रुपये दिले दोन गोणी.
हा, मोठ्या गोण्या होत्या त्यांच्या चाळीच्या.
मी दीडशे द्यायला एकच गोण राहिले.
शंभर रुपये दिले. बारीक गोणी.
दीडशे रुपये.
शंभर रुपये.
किती नग आहे त्याच्यात?
गावभर.
नाही ना काय मोजीत कोण एवढं ना किती
मोजन नाही रे.
वीस पंचवीस तीस तीस.
जास्त काचे तीस चाळीस करते का?
बारीक गड्डे आहे, शंभर रुपये लावा.
नाही नाही.
दीडशे रुपये. दीडशे रुपये गोणी. तीस नग. एकशे वीस रुपये ओझं.
चाळीस पन्नास.
पार्टनर व्हायचं बाकी बाकी रोजच ठेवायचं कामाची.
गवार आठशे रुपये कॅरेट, आठशे. निर्मल अठ्ठेचाळीस
हा.
चार हजार पाचशे पाचला तेरा कॅरेट. कॅरेट किती पडलं काढलं का?
हा.
कॅरेट किती पडलं, किती रुपये?
तीनशे शेहेचाळीस.
तीनशे सेहेचाळीस.
शेहेचाळीस.
समाधानी आहात दादा?
हा, थोडंफार आहे सध्या. दिवाळीत तर भरपूर कमी होता.
किती माल आणला आज?
एवढंच आहे, तेरा दुसरंच आहे.
बरं बरं. जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत झाले?
अं, चारशे चाळीस पर्यंत गेला.
चारशे चाळीसपर्यंत गेलं का? कमीत कमी
कमीत कमी दोनशे.
दोनशे. धन्यवाद दादा.
काय आहे
तुम्ही काय आणलं?
दुधी
काय भाव गेली?
अडीचशे.
बघू लेबल आहे का?
लेबल तिकडे गेले.
माल कुठे आहे? माल माल अडीचशे गेला ना?
माल वाढून जातो.
हे वरचं ना अकराशे पन्नासला पाच कॅरेट.
हा.
व्हेरायटी कोणती याची?
हा.
व्हेरायटी कोणती? व्हेरायटी
मी सहा हजार एक.
यू एस
आपले निर्मल अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस.
माल तर दोन तेच आठ आहे.
समाधानी आहात का?
मग हा हो ना.
गाव कोणतं आपलं?
केळावान.
तालुका?
सुरगाणा.
सुरगाण्याची आहात? सुरगा. एकोणीसशे रुपयाला साडेचार कॅरेट. त्याला माल तर चांगला आहे हो. चौदाशेला चार कॅरेट. हा काय जुना माल आहे का?
नवाई.
कमी
मध्यंतरी.
किती कॅरेटचा आहे लिलाव? साडेसात का? ए, त्यांनी तर सात लिहिला आणि साडेसात झालं ते.
आर केलं किती आहे नोट?
बत्तीसशे.
पावले.
साडेसहा कॅरेट आहे.
मग नोट आहे ना.
दोडक्याचा आहे ना? सातशे पंचवीस का? व्हेरायटी कोणती आता? Novel. Novel. आजचे कारल्याचे बाजारभाव झालेले आहेत तीनशे रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत कॅरेट, तेरा किलो वजन जवळपास.
लेबल आहे का? लेबल द्या ना.
लेबल त्याच्यात
चारशे रुपये कॅरेट गेलं ना?
तीनशे पंच्याऐंशी म्हणजे चारशे धरून चाल,
अच्छा, तीनशे पंच्याऐंशी गेलं का? ठीक आहे, चला.
चारशे धरून चालायचं.
तर तुम्ही समाधानी आहात?
हा, आता काय करते बा?
हां, मानावं लागेल, समाधान मानावं लागेल.
हा, काय काय करायचं काय आता? समाधानी मानावंच लागेल.
तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. शिमला मिरची सुपर मालाचे बाजारभाव झालेले आहेत. पाचशे रुपयापर्यंत कॅरेट, दहा किलो माल. बोला मावशी. बघू,
हा ना, याचं काय खरं.
पाचशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट धरा.
कडूला आहे ना.
हा, कडूला या वाळका पाहिजे. आता या देतो मग येतो.
अमरचं नाही का?
बघून किती? सात हजार सातशेला, सात हजार सातशे ना?
हा,
बघू द्या लेबल तर द्या.
युट्यूब आहे का?
सात हजार सातशेला तेरा कॅरेट.
पाहतोय बरं का तुमचं.
कुठले आपण?
शिवडा शिवडा
तालुका?
सिन्नर.
काय कॅरेटचा भाव काढला का? काय पडलं?
भाव नाही आता पाहू ना. हा, चांगलं गेलं, चांगलं.
चांगलं गेलं असेल. चला,
काम
मी रोजच काढतो, तुम्हाला माहिती नाही.
आवाजावरून ओळखलं.
आठ तीन हजार आठशे पन्नासला किती? पाच कॅरेट का?
साडे आठशे साडेआठशे लावले.
ठीक आहे, आठशे साठ रुपये कॅरेट. पंचगंगा ना? दादा, वजन किती आहे कॅरेटचं या?
बावीस तेवीस बावीस किलो.
बावीस किलो. समाधानी आहात का? समाधानी आहात का?
मग आहे आणि असं भेटतं समाधानी राहायला पाहिजे, नाही तर मग काय माल कमी आहे ना.
ओके. कुठले आपण? गाव कोणतं आपलं?
त्र्यंबकेश्वर गळून
चला, बरं आहे. एवढा तरी भाव पाहिजेतच नाही का?
समाधान पाहिजेच नाही पेक्षा एवढा नको आहे, पाचशे साडेपाचशेच पाहिजे, पण मग कंटिन्यू पाहिजे बस.
कंटिन्यू पाहिजे, नाही तर मग कधी कधी पन्नास रुपये कॅरेट, शंभर रुपये कॅरेट.
एवढा नको बा.
ठीक आहे.